नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताईंनी लोटस म्हणजे कमळ कशासाठी हातात घेतलाय? कमळ कमळ बघितल्यानंतर तुम्हाला काय आठवतं, म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? मी माझं मत सांगते की जेव्हाही मी कमळ बघते तर मला साक्षात लक्ष्मी माता याच्यावरती विराजमान दिसतं आणि असं दिसतं की हे गटारात राहून सुद्धा किती सुंदर आहे आणि लक्ष्मी मातेच्या चरणी आहे. सेकंड, बीजेपीचं सिम्बॉल आहे आणि यावर्षी सुद्धा कमळच जिंकलाय. मग कमळ काय आहे? सुख समृद्धी वैभव आहे. आपल्या घरामध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही लक्ष्मीची साधना करता तर असं म्हणतात की त्या घरामध्ये सुख समृद्धी वैभव टिकून राहतं. पण तुम्ही म्हणणार की मी आज करते आणि उद्या करणार नाही, असं होणार नाही. आपल्या घरामध्ये मनी फ्लो कसा होणार, पैसा कसा वाढत जाणार याविषयी मी आज आपल्या चॅनलवर बोलणार आहे. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर ग्रोथ कशी होणार, तुम्हाला आकर्षकता कसं मिळणार, तुम्ही का कशा प्रकारे साधना करू शकता लक्ष्मीच्या, याविषयी मी लगातार बोलत असते. तर बघा, लक्ष्मी माता काय आहे? आपल्याला सुख समृद्धी वैभव देणारी. आणि विष्णू भगवान कोण आहेत? आपले पालनहर्ता आहे. म्हणून लक्ष्मी माता विष्णूजींच्या पायथ्याशी आहे आणि पूर्ण ब्रह्मांड त्यांच्या मुठीमध्ये आहे. विष्णू भगवान घर चालवतात तर लक्ष्मी माता चालनहर्ता आहे. म्हणून या दोघांची गरज आपल्या घरामध्ये असते. मग आपल्या घरामध्ये असं होतं का? नाही. कधी कधी घरच्या स्त्रीला खूप तंगी येते, घर कसं चालवावं, हसबंडला विचार येतो एवढाच पगार आहे, मुलाची फी भरायची आहे, पण खूप पैसा अपुरा पडतो. मग आपल्या घरामध्ये फ्लो वाढवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? प्लस कर्म चांगले, तुमची मेहनत, तिसरं असते लक. म्हणून लक कधी काम करतात? जेव्हा तुम्ही इमानदारीने काम करत आहे आणि कोणाची मदत करत आहे, थर्ड तुम्ही मेहनत करत आहे, तेव्हाच लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये विराजमान होतं. आणि आपल्या घरात नेहमी स्वच्छता ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये कमलगठ्ठ्याच्या माळीविषयी मी बोलणार आहे. कमलगठ्ठ्याची माळ खूप जण मला विचारतात, तुम्ही लक्ष्मीची रेमेडी देता, कुरिअर करता, तर अष्टलक्ष्मी म्हणजे तुम्ही अष्टलक्ष्मीसोबत कमलगठ्ठ्याची माळ देता का? तर नाही, मी माळ देत नाही. तुम्हाला कमलगठ्ठ्याची माळ इझिली मार्केटला मिळेल. काय म्हणायचं? कमळगठ्ठ्याची माळ द्या. कमळांच्या बियांपासून बनलेली ही माळ असतं. ही माळ तुम्हाला सुख समृद्धी वैभव देतं. जेव्हा जेव्हा तुम्ही लक्ष्मी मातेची साधना करता, हे माळ तुमच्या हातात असते, तुम्ही खूप चांगल्या भावनेने जेव्हा सेवा करता ही माळ सिद्ध होत जाते. म्हणून सांगते, एकानेच एक माळ वापरायची, दुसऱ्याला सेवा करायची त्यांनी दुसरी माळ आणायची. तर आता आपल्याला मनी फ्लो होण्यासाठी कोणता मंत्र आहे की तो काम करेल? ओम धन धनाय नमः, ओम धन धनाय नमः हा मंत्र रोज संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेवरती लक्ष्मी मातेसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यामध्ये केसरची एकच दांडी टाकायची, ठीक आहे. तुम्ही स्वच्छ वगैरे आंघोळ करून जर परत संध्याकाळी ही साधना करत असेल तर शंभर टक्के तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतात.
लक्ष्मी मातेसमोर आपल्याला बसायचं आहे. गुलाबाची एक इत्तरची बॉटल घ्यायची, इथे लावायची आधी आणि काय म्हणायचं आहे, ओम भार्गवाय नमः अकरा वेळा. त्यानंतर माळ हातात घ्यायची आणि मंत्र म्हणायचा, ओम धन धनाय नमः, ओम धन धनाय नमः. ते झाल्यानंतर पूर्ण माळ घेणं झाल्यानंतर लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची, जी तुमची इच्छा असेल. तुम्हाला काही दिवसामध्ये रिझल्ट दिसतील, पण तुम्ही नेहमी करा. खूप जण म्हणतात किती दिवस करू, काय करू. मी, मी जर तुम्हाला म्हटलं की फक्त आता आठ एक दिवस जेवायचं आहे, नंतर जेवायचं नाही, तुम्ही जगणार का? नाही. तशाच प्रकारे अध्यात्म असतं की आपण जेव्हा जेव्हा करतो तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट येतात. तशाच प्रकारे लक्ष्मी माता परीक्षा खूप घेते पण आपल्याला रिझल्ट देते. जय लक्ष्मी माता.